वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह जेव्हा वेळोवेळी गोचर करून आपले स्थान बदलतात, त्यानुसार त्यांच्या प्रभाव कक्षेत येणाऱ्या राशींचे नशीबसुद्धा बदलत असते. जेव्हा एकाहून एक अधिक ग्रह गोचर कक्षेत एकत्र येतात, तेव्हा त्यातून अनेक शुभ आणि अशुभ असे राजयोग निर्माण होत असतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर सुद्धा होतो. काही योग हे अत्यंत दुर्मिळ असतात, जे कित्येक वर्षातून कधीतरी तयार होत असतात आणि त्यांचा प्रभावसुद्धा तितकाच दमदार असा असतो. येत्या नवा वर्षाच्या म्हणजे 2024च्या सुरुवातीला असाच एक दुर्मिळ दुर्लभ योग तयार झाला आहे. 27 डिसेंबरला बुधवारी हा राजयोग निर्माण झालेला आहे. मंगळ या ग्रहाने धनु राशीमध्ये प्रवेश केला आहे. धनु राशीवर गुरु या ग्रहाचे स्वामित्व आहे. अशातच मंगळाचे राशी परिवर्तन झाल्याने गुरु व मंगळाची युती होत असल्याने परिवर्तन राजयोग निर्माण होत आहे. या योगाने प्रभावित राशींना येत्या काळामध्ये अत्यंत अनुकूल परिस्थिती अनुभवता येणार असून काही राशींना तर पैशाचा खजिनाच हाती लागणार आहे. कर्क राशीच्या मंडळींसाठी येणारा कालावधी हा या योगामुळे लाभदायक ठरू शकेल. तुम्हाला सरकारी नोकरीची संधी मिळू शकते, ज्याचा प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर दिसून येऊ शकतो. आपल्या योजना पूर्णत्वास जाऊ शकतील, त्यामुळे सतत होणारी चिडचिड कमी होऊ शकते. या कालावधीमध्ये प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदीची संधी मिळू शकते, पण व्यवहार करताना अत्यंत काळजीपूर्वक निर्णय घ्या. धार्मिक कार्यामध्ये सहभाग वाढू शकतो आणि तुम्हाला अध्यात्माची गोडी लागू शकते. परिवर्तन राजयोग हा कन्या राशींच्या व्यावसायिकांना अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. नवे संपर्क जोडले जातील.
काही कालावधीपासून आपले काम पूर्ण होत नव्हते, ते आता अडथळे दूर होऊन पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल. यापूर्वी अडकून पडलेले पैसे आता मिळू शकतील. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मंडळींना आपल्या उत्कृष्ट संपर्कामुळे नोकरीची संधी मिळू शकते. तुमचे कष्ट इतरांच्या लक्षात येऊन तुम्हाला आता कष्टाचे फळ मिळू शकते. मकर राशीच्या लोकांना सुद्धा या राजयोगाच्या निर्मितीमुळे अत्यंत अनुकूल परिस्थिती अनुभवात येईल. विवाहित मंडळींना वैवाहिक जीवन अत्यंत शुभ अनुभवास मिळेल. नात्यातील गोडवा वाढून प्रेम वाढीस लागण्याची शक्यता असते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या रूपात प्रत्यक्ष लक्ष्मीचा अनुभव येणार आहे. विद्यार्थी वर्गाला स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम यश मिळू शकेल. प्रवासाची संधी मिळेल. सहलीचा आनंद लुटाल. शिवाय मकर राशीच्या लोकांना या कालावधीमध्ये उत्तम आरोग्याचा लाभ मिळू शकणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर राशीच्या लोकांना आता प्रगतीची सर्व दारे उघडी होऊन तुम्हाला प्रगतीचा खजिनाच आता सापडणार आहे असं म्हणण्यात वावगं ठरू नये. ग्रहमान आणि हा राजयोग तुमच्या राशीसाठी अत्यंत अनुकूल असून यापूर्वी जीवनात तुम्ही कधी अनुभवलात नाही अशी अनुकूलता तुम्हाला या राजयोगाच्या निर्मिती.